राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांनो, ई केवायसी करा, अन्यथा मिळणार नाही नुकसान भरपाई. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशा शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन. मोठी बातमी, नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजना शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार हजार रुपये जमा होणार. एकवीसवा आणि आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. नेमका हप्ता किती वाजेपर्यंत जमा होणार पुढे बघूया. मोठी बातमी, अतिवृष्टीग्रस्तांना एकोणतीस कोटींचे वाटप, डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा. येवला येथील शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. येवला तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट असून येवला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकोणतीस कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये आला असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. राज्यावर मोठं संकट, थंडीच्या लाटेसह अतिमुसळधार पावसाचा इशारा, अलर्ट जारी. पुढील चोवीस तास धोक्याचे. राज्यामध्ये भारतीय हवामान विभागाने मोठा इशारा देत येलो अलर्ट जारी केला आहे. मागील काही दिवसांपासून देशातील वातावरण सातत्याने बदलताना दिसत आहे. काही राज्यांमध्ये आता अतिमुसळधार पावसाचा या ठिकाणी इशारा देण्यामध्ये आला असून महाराष्ट्र राज्यामध्ये तीव्र थंडीची लाट येण्याची शक्यता. राज्य सरकारला साखरेची काळजी, अन्य पिकं वाऱ्यावरती, साखरेच्या दरवाढीसाठी केंद्राकडे गळ, इतर पिकांचे दर मात्र एम एस पीच्या खाली. सध्या जर बघायला गेलं तर आता शेतकऱ्यांना शेतमालाच्या दरवाढीची प्रतीक्षा असून सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी बघायला मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये तब्बल दोन लाख तेरा हजार शेतकरी फार्मर I D पासून वंचित. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या लाभाकरिता केवायसी करण्याचे देखील आवाहन. राज्यामध्ये कापसाचं उत्पादन घटलं. सध्या जर बघायला गेलं तर राज्यातील काही भागामध्ये आता कापसाची जागा सोयाबीनने घेतली असल्यामुळे कापसाच्या उत्पादनामध्ये आता मोठी घट. कमाल शब्दाचा आधार घेत कंपनीने नाकारली विमा भरपाई. अमरावती जिल्ह्यामध्ये संत्रा बागायतदारांची अडवणूक, शेतकऱ्यांनी व्यक्त केला संताप. कमाल शब्दाचा आधार घेत शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई नाकारली असल्याचे चित्र. केळी उत्पादकांना दोनशे कोटींचा फटका. नांदेड जिल्ह्याची अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता केळीच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे कोटींचा फटका. मराठा आरक्षणाबाबत महायुती सरकार उदासीन. मराठवाड्यामध्ये फक्त सत्तावीस जणांनाच मिळाले कुणबी प्रमाणपत्र. सध्या जर बघायला गेलं तर मराठा आरक्षणाबाबत आता महायुती सरकार उदासीन असल्याचे चित्र.
पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा, शेतकऱ्यांना दिलासा. खरडलेल्या शेतजमिनीसाठी मोफत माती, गाळ आणि मुरुम देण्याचा सरकारचा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. सोयाबीन खरेदीसाठी हेक्टरी मर्यादा जाहीर. राज्यामध्ये पंधरा नोव्हेंबरपासून हमीदरांनी सोयाबीन खरेदी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयांचा दर जाहीर. एक कोटी महिलांना योजनेमधून वगळण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याचे सांगण्यामध्ये आले असले तरी अद्याप देखील एक कोटी महिलांनी ई केवायसी केली नसल्यामुळे आता महिला अपात्र राहण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभाकरिता सर्वांना ई केवायसी करण्याचे आव्हान. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील अनेक तालुक्यातील आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती गेले काही दिवस झाले या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून आता जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये आता अकोला देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर अकोला जिल्ह्यातील अकोट, तेल्हारा, बाळापूर, पातूर, अकोला, बार्शी टाकळी आणि मूर्तिजापूर अशा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होत असल्यामुळे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू आहेत सविस्तर यादी आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा आणि तालुका कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सरकारच्या कर्जमाफी घोषणेने बँका आर्थिक अडचणीमध्ये, एकट्या जिल्हा बँकेचे एक हजार सहाशे कोटीहून अधिक थकबाकी. अहिल्यानगर जिल्ह्याची अपडेट बघायला मिळत आहे. सरकारच्या कर्जमाफीच्या घोषणेमुळे आता राज्यातील अनेक बँका अडचणीमध्ये आल्या. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट या ठिकाणी पाहत आहोत. तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या जर बघायला गेलं तर आता सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सातारा जिल्ह्यासाठी आठ कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांचा निधी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आला असून ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. त्यानुसार सातारा जिल्ह्यातील चौदा हजार पाचशे एक शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे सातारा देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज होती. पीएम किसान सन्मान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याचे लाभार्थी झाले कमी, योजनेमधून अडीच लाख शेतकरी वगळले. सध्या जर बघायला गेलं तर आता पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि त्यातच सरकारच्या माध्यमातून अडीच लाख शेतकऱ्यांना आता वगळण्यामध्ये आले असून या ठिकाणी आता प्रत्येक कुटुंबामध्ये एकाच व्यक्तीला लाभ मिळणार. कृषी विभागाचा अजब निर्णय, एक्क्याण्णव जलसंधारण कामे रद्द. परभणी जिल्ह्याचे अपडेट असून कृषी विभागाच्या या निर्णयावरती आता शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली.
मराठवाड्यात मुगाचे उत्पादन निम्म्यावरती. सध्या जर बघायला गेलं तर मरा मराठवाड्यामध्ये यंदाच्या अतिवृष्टीने खरीप हंगाम हा उद्ध्वस्त झालेला आहे. मुगाचे अपेक्षित आठ ते दहा क्विंटल उत्पादन कोसळून हेक्टरी केवळ चार क्विंटल इतकेच मिळाले आहे. सध्या जर बघायला गेलं तर मराठवाड्यामध्ये मुगाचे उत्पादन निम्म्यावरती आले आहे. मोठी बातमी, खरीपाचे सात हजार सहाशे अडतीस कोटी तर रब्बीचे नऊ हजार सहाशे कोटी रुपये वितरित, शेतकऱ्यांना दिलासा. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचा पॅकेज जाहीर झालं होतं आणि त्यापैकी या ठिकाणी आता खरीप हंगामातील नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांच्या खात्यावरती सात हजार सहाशे अडतीस कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये आला असून रब्बी अनुदानाकरिता सरकारच्या माध्यमातून नऊ हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये आले असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर बऱ्यापैकी रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना पेरणीसाठी खते, बी बियाणे खरेदीसाठी या ठिकाणी मोठा आधार मिळाला आहे आणि त्याचबरोबर आता उर्वरित रक्कम देखील लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे देखील वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून रक्कम जमा होत आहे. मागेल त्याला सौरपंप योजना कागदावरती, शेतकऱ्यांनी व्यक्त केली तीव्र नाराजी. सध्या जर बघायला गेलं तर मागेल त्याला सौरपंप योजनेचा लाभ मिळावा म्हणून शेतकऱ्यांनी पैसे भरले, सर्वेक्षण देखील या ठिकाणी पूर्ण झाले, पण एक वर्ष उलटून गेले असले तरी अद्याप देखील शेतकऱ्यांना सौरपंप मिळत नसल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी महावितरणावरती तीव्र नाराजी या ठिकाणी व्यक्त केली असून आता उपोषण करण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतला असल्याचे चित्र. अर्धे शेतकरी मदतीविना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची अपडेट बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर आता काही शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नाही तर काही शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही, अशा काही कारणास्तव आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर I डीसह ई केवायसी करण्याचे आव्हान. गुलाबी थंडीने जागवल्या बागायतदारांच्या आशा, अवकाळीचा कहर झाला आणि वातावरणातील बदलाचा फटका या ठिकाणी फळ बागायतदार शेतकऱ्यांना बसला. नुकसानीमुळे बागायतदार संकटामध्ये सापडले असतानाच आता नुकत्याच सुरू झालेल्या गुलाबी थंडीने शेतकऱ्यांना दिलासा. पीएम किसान निधीचे पैसे एकोणीस नोव्हेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यात. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा करण्यामध्ये आली असून तब्बल अठरा हजार कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येत आहे. यापूर्वी केंद्र सरकारच्या माध्यमातून काही राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता हा जमा करण्यामध्ये आला होता आणि त्यानंतर आता महाराष्ट्रासह इतर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता हा जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, फार्मर I D शिवाय शासकीय कृषी अनुदान मिळणार नाही. ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये नोंदणीसाठी आधार कार्ड, सात बारा उतारा व मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. नोंदणीसाठी सी एस सी केंद्र, ग्रामसेवक किंवा तलाठी यांच्याशी संपर्क साधावा. शेतकऱ्यांनी आजच नोंदणी करून घेऊन या ठिकाणी योजनेचा लाभ मिळवावा असे शेतकऱ्यांना या ठिकाणी आवाहन करण्यामध्ये आले आहे. मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत मोठे विधान बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर विरोधी पक्षांकडून आता कर्जमाफीची मागणी या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे आणि त्यातच या ठिकाणी आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिलं असून सध्या राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज नाही, तर शेतकऱ्यांना या ठिकाणी थेट मदतीची गरज असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती आम्ही रक्कम जमा करत असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील सोळा हजार हेक्टर सिंचनाखाली येणार राज्य सरकारची वारणा प्रकल्पाला मंजुरी बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी असून सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील सोळा हजार हेक्टर सिंचनाखाली येणार असल्यामुळे आता या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत ऊस दर जाहीर करण्याची मागणी शेतकरी संघटनांनी केलेल्या ऊस दर जाहीर करण्याच्या मागणीवरून सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतलेल्या बैठकीमध्ये जिल्ह्यातील साखर कारखान्यांना कारखान्यांना येत्या तीस नोव्हेंबरपर्यंत ऊस दर जाहीर करण्याची मुदत या ठिकाणी दिली आहे. सध्या जर बघायला गेलं तर आता तीस नोव्हेंबरपर्यंत ऊस दर जाहीर करण्यामध्ये येणार असल्याची देखील या ठिकाणी दाट शक्यता बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील ऊस दर जाहीर होण्याची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांना चारशे सत्तावन्न कोटींचे अनुदान वाटप, शेतकऱ्यांना दिलासा. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या जर बघायला गेलं तर आता बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होत असून आतापर्यंत बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती चारशे सत्तावन्न कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यात आला. फार्मर I D असून सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नाही. अशा शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून काही कामे करण्याची या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे. जर या ठिकाणी फार्मर I डीवरील नाव आणि आधार कार्डवरचे नाव या ठिकाणी तंतोतंत जुळत नसेल, म्हणजेच की नावांमध्ये तफावत असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे आधार कार्ड आहे आणि फार्मर I डीची छायांकित प्रत तुम्हाला तलाठी यांच्याकडे जमा करायची आहे. जर तुम्ही हे काम केलं तर तुमच्या समस्येचे निवारण केले जाईल आणि तुमच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा केली जाईल. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कामे करण्याचे या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे, त्यानुसार हे काम देखील करणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकऱ्यांना सहा एकरावरील उभ्या केळीवरती रोटावेटर फिरवला, लाखोंचे झाले नुकसान. नंदुरबार जिल्ह्याची अपडेट बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर आता केळीच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान या ठिकाणी होत आहे. उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये थंडीच्या लाटेचा इशारा. उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये थंडीच्या लाटेची या ठिकाणी शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आला असून उर्वरित राज्यामध्ये देखील गारठा वाढण्याचा अंदाज आहे.
नुकसानग्रस्त जमिनीसाठी माती, गाळ, मुरुम रॉयल्टी मुक्तच राज्य सरकारचा मोठा निर्णय बघायला मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांची शेतजमीन खरडून गेली असेल तर अशा शेतकऱ्यांना माती, गाळ आणि मुरुम या ठिकाणी मोफत मिळणार. खरीपाचे सात हजार सहाशे अडतीस कोटी तर रब्बीचे नऊ हजार सहाशे कोटी रुपये आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित झाले आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचा पॅकेज जाहीर झालं होतं, तर यापैकी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती बऱ्यापैकी रक्कम जमा झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. शेतकरी संकटामध्ये रब्बीची पेरणी लांबणीवरती. सध्या जर बघायला गेलं तर आता परतीच्या पावसाने राज्यामध्ये चांगलाच धुमाकूळ घातलेला होता. राज्यातील काही भागामध्ये अजून देखील या ठिकाणी वापसा झाला नसल्यामुळे अनेक ठिकाणी आता रब्बीची पेरणी लांबणीवरती या ठिकाणी जाण्याची शक्यता असल्यामुळे शेतकरी संकटात सापडले. फार्मर I D अभावी अनेक शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असले तरी फार्मर I D अभावी अनेक शेतकरी या ठिकाणी मदतीपासून वंचित असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.